नमस्कार. रोज आपण भाजी पोळी खाऊन खाऊन कंटाळून जातो, त्याकरता आज आपण आलू पराठ्यांची रेसिपी बघूया. बरेच जणांना आलू पराठा हा आवडतो, पण बनवताना तो व्यवस्थित बनवता येत नाही किंवा लाटताना त्यांचं ते सारण जे असते ते फुटून जाते. त्याकरता मी तुम्हाला हा आलू पराठा व्यवस्थित पद्धतीने करून दाखवते आहे. तुम्ही व्हिडिओ संपेल तोपर्यंत बघा. आलू पराठ्यांना काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला सांगते. आलू घेतलेले आहे आणि कस्तुरी मेथी, धना जिरा पावडर, त्याच्यामध्ये हळदी टाकायची, हिंग टाकायचा आणि मीठ, कोथिंबीर आणि हे जिरं आपल्याला कुटून घ्यायचं आहे आणि हा मसाला टाकायचा थोडा सारणमध्ये. अद्रक लसूणची हे पेस्ट टाकायची आहे त्याच्यामध्ये. आता आपण आधी बटाटे उकडून घेऊया. आता गॅस पेटवायचा, कुकर ठेवायचा. हे बटाटे केव्हा बी अख्खे ठेवायचे, कारण आपण तुकडे करून जर ठेवले तर त्याचं सारण पातळ होते, मग ते आपल्याला व्यवस्थित भरता येत नाही आणि पराठा लाटताना तो व्यवस्थित लाटला जात नाही. आपले बटाटे उकळे तोपर्यंत आपण हे कणिक व्यवस्थित मळून घेऊ, तोपर्यंत छान मळून जाईल ते. आता आपण कणकीमध्ये थोडं मीठ घालत आहे. माझी ही कणिक खूप बारीक आहे आणि तुमची कणिक जर केव्हा जाड असते किंवा केव्हा कोणती चक्की तुम्हाला जाड दळून देते, त्यामुळे तुम्हाला ती गाळून घ्यावं लागेल. ही माझी छान बारीक आहे, त्यामुळे मी गाळली नाही. आपले बटाटे उकळून झालेले आहे. आता आपण ते सोलून घेऊया.
आता आपला बटाटा मॅश करून झालेला आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. तेल जास्त टाकायचं नाही, थोडंसं कस टाकायचं. आता आपण या सारणमध्ये टाकायला जिरं कुटून घेऊया. तेल आपला गरम झालेला आहे. आता आपण पहिले कुटलेलं जिरं टाकू, धना पावडर, हळदी. आता आपलं सारण टाकू. अद्रक लसूणची पेस्ट टाकू आपण. अद्रक लसूणची पेस्ट अशी वरतून टाकली की ते त्याला चव छान येते. तेलामध्ये मी टाकली नाही. आता आपण त्याच्यामध्ये आता आपण याच्यामध्ये कस्तुरी मेथी घालूया. आपलं मीठ पण टाकायचं आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
कस्तुरी मेथी टाकली की पराठ्याला खूप छान चव येते. आता आता थोडा मसाला घालूया, थोडा हिंग घालूया आणि आता कोथिंबीर घालूया. आता आपलं सारण थंड झालेलं आहे. आता आपण पोळी लाटून घेऊया. गॅस मी पेटवून ठेवलेला आहे तवा गरम होण्यासाठी. सारण भरताना थोडं पीठ टाकायचं, म्हणजे ते असं बाहेर येत नाही. आणि असं आपल्या अंग अंगठ्यांनी असं व्यवस्थित दाबून घ्यायचं, असं असं गोल फिरवायचं आणि त्याला असं करून व्यवस्थित बघा बघा कसं छान भरून झालेलं आहे आपलं. आता असं वरचा उंडा तोडून घ्यायचा आणि अशा हलक्या हाताने लाटायचं. आपण जशी चपाती जोरात लाटतो तशी लाटायची नाही, अशी हलक्या हाताने फिरवायची. बघा अशी हळूहळू फिरवायची. आता आपला तवा गरम झालेला आहे. आता आपला पराठा आपल्याला शेकायचा आहे. मी तेल टाकून भाजत आहे, तुम्ही तूप लावून सुद्धा भाजू शकता. असं तेल टाकल्यानंतर असं सराट्याने बघा, आपला पराठा खूप छान तयार झालेला आहे. आपलं सारण कुठेही बाहेर आलेलं नाही. तुम्ही पण असाच याच प्रकारे मी जसा बनवला तसाच ब करून बघा, म्हणजे तुमचा व्यवस्थित ब बनेल. धन्यवाद.